जय भीम मित्रांनो, आज सावित्री क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आणि आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत असाल, या ठिकाणी आज सावित्रीबाईच्या जन्मदिनानिमित्त खूप प्रचंड अशी गर्दी आहे. खूप भगिनी पण, सावित्रीच्या लेकी पण आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सहज दिसत असेल. मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई यांच्या जन्म दिनानिमित्त इथे जमलेल्या सावित्रींच्या लेकींना सावित्री माईविषयी काय माहिती आहे हे आपण जाणून घेण्याचा सावित्रीमाईंच्या लेकींकडून या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया की सावित्रीच्या लेकींना सावित्रीबाईविषयी काय माहिती आहे. बघत असाल सावित्रींच्या लेकी आणि आज सावित्रीमाईंचा जन्मदिवस या ठिकाणी आहे आणि सावित्रीमाईंविषयी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. हा, जय भीम ताई. आज 3 जानेवारी सावित्रीमाईंचा जन्मदिवस आहे, बरोबर? तर सावित्रीमाईंचा जन्म कोणत्या साली झाला होता सांगता येईल का?
18, नाही, 1831.
हां, बरोबर. 1831 साली सावित्रीबाईंचा जन्म झाला होता. आणि सावित्रीबाईंचा जन्म कोणत्या गावी झाला होता आणि ते कोणत्या जिल्ह्यामध्ये होतं?
नायगाव येथे, सातारा जिल्ह्यामध्ये येतं ते गाव.
हां, बरोबर. नायगावमध्ये, सातारा जिल्ह्यातील नायगावमध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला होता. आणि सावित्रीबाईच्या आईचं नाव काय होतं?
लक्ष्मीबाई.
बरोबर. सावित्रीबाईच्या आईचं नाव लक्ष्मीबाई होतं. या गोष्टी आपल्या सावित्रीच्या लेकींना आजच्या त्यांच्या जन्मदिनी माहिती पाहिजे, म्हणून आपण सावित्रीबाईंविषयी या गोष्टी काही सावित्रीबाईंच्या लेकींकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यांच्या वडिलाचं नाव सांगता येईल?
काय? खंडोजी नेवसे पाटील.
हां, बरोबर. खंडोजी नेवसे पाटील हे सावित्रीमाईच्या वडिलांचं नाव होतं. बरं, आपल्याला एक सांगता येईल का की जेव्हा सावित्रीबाई आणि ज्योतिरावजी यांचं लग्न झालं होतं तेव्हा सावित्रीबाईचं वय किती होतं?
9 वर्ष.
बरोबर. अगदी 9 वर्ष असताना, अगदी त्या बालिका असताना सावित्रीबाईंचं लग्न ज्योतिरावशी झालं होतं. तेव्हा ज्योतिरावांचं वय किती होतं?
13 वर्ष.
बरोबर. साधारणतः 12 ते 13 वर्ष महात्मा ज्योतिरावजी यांचं वय होतं. म्हणजे दोघांचंही लग्न बालपणीच झालं होतं. म्हणजे त्या काळामध्ये एक बालविवाहाची पद्धत असल्यामुळे बालपणीच 9व्या वर्षी आणि साधारणतः 12व्या 13व्या वर्षी त्यांचं लग्न झालं होतं. बरं, महात्मा ज्योतिराव फुले यांचं पूर्ण नाव सांगता येईल का आपल्याला?
पूर्ण नाव वडील महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले.
महात्मा ज्योतिराव फुले यांच्या वडिलाचं नाव गोविंदराव होतं हे बरोबर आहे, पण त्यांचं आडनाव फुले फुले हे कसं पडलं?
व्यवसाय करायचे.
बरोबर, म्हणजे हे व्यवसाय करायचे म्हणजे त्यांचं आडनाव निश्चितच फुले नव्हतं, मग ते काय होतं ते माहिती आहे?
क्षीरसागर.
नाही नाही, त्यांचं आडनाव क्षीरसागर नव्हतं. महात्मा ज्योतिराव फुले यांचं नाव आडनाव गोरे होतं आणि त्यांना त्यांच्या व्यवसायावरून हे फुले या नावाने संबोधल्या जाऊ लागलं आणि फुले या नावानेच ते भारतभर परिचित झाले. बरं, महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीमाईंनी पहिली शाळा कुठे आणि कधी चालू केली होती?
त्यांनी महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी पहिली शाळा ही पुण्यामध्ये भिडेवाडा येथे 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यामध्ये सुरू केली होती.
अगदी बरोबर ताई. निश्चितच ह्या गोष्टी आपल्या सावित्रीच्या लेकींना बऱ्यापैकी माहिती असावी ही अपेक्षा असतं आणि बऱ्यापैकी ताई सावित्रीमाईंविषयी या गोष्टी निश्चितच सांगू शकतात. ताई, आपलं नाव नाही सांगितलं आपण आणि कुठून आल्या?
माझं नाव अश्विनी जितेंद्र कांबळे. मी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले समता मंचाची संस्थापक अध्यक्ष आहे आणि आम्ही पुण्यामधूनच आलेली आहे.
अच्छा, आपण पुण्यावरून दिघीवरून आलेले आहात, बरोबर. <laughs> निश्चितच ताई, खूप छान माहिती दिली आपण सावित्रीमाईंविषयी. मित्रांनो, आपण पुढे पण अजून काही सावित्रीमाईंच्या लेखींकडून, जय भीम ताई, thank you. सावित्रीमाईंच्या लेखींकडून आजच्या या त्यांच्या जन्मदिनी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की खरोखर सावित्रीमाईंविषयी त्यांना माहिती आहे का? हा, जय भीम ताई, जय भीम. आपण कुठून आल्यात, काय नाव आहे आपलं?
पुण्यातून आलोय. विजय लक्ष्मी विजय वाकचौरे.
आपल्याला एक सांगता येईल का, सावित्रीमाईंचा जन्म 3 जानेवारीला झाला होता, पण कोणत्या साली झाला होता माहिती आहे का आपल्याला? कोणाला कोणाला सांगता येईल कोणत्या साली झाला होता सावित्रीमाईंचा जन्म? सावित्रीमाईंचा जन्म कोणत्या साली झाला होता सांगता येईल का? अशा अशा आहे,
1848 साली.
इकडे या, समोर या. अशा
या ग, या ना.
मित्रांनो, सावित्रीमाईंचा जन्म 3 जानेवारीला झाला होता हे अगदी बरोबर आहे, पण कोणत्या साली झाला होता कोणाला सांगता येईल?
1848 साली झाला होता. 1848.
तुम्हाला सांगता येईल ताई?
एक मिनिट.
सांगता येईल का कोणत्या साली सावित्रीमाईंचा जन्म झाला होता?
1848. 1803 बहुतेक.
ताई, सांगता येईल तुम्हाला सावित्रीमाईंचा जन्म कोणत्या साली झाला होता? हरकत नाही. बरं,
1831 साली. 1831 साली सावित्रीबाईंचा जन्म झालता नायगावला.
3 जानेवारी ना, मी म्हटलं.
बरोबर आहे. 1831 साली, 1831 साली सावित्रीमाईंचा जन्म नायगावमध्ये झाला होता.
31 साली, हो. नायगाव येथे झाला होता.
नायगाव हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं?
सातारा. सातारा.
सातारा. बघा, नायगाव हे ठिकाण बऱ्यापैकी आपल्या ताईंनी बघितलेलं आहे, त्यामुळे त्यांना ते ठिकाण सातारा जिल्ह्यामध्ये आहे हे निश्चितच माहिती आहे. बरं, सावित्रीमाईच्या आईचं नाव काय होतं कोणाला सांगता येईल?
बरं बरं, त्यांच्या वडिलांचं नाव काय होतं? त्यांचं माहेरकडचं आडनाव काय होतं?
नेवशे. माहेरचं आडनाव नेवशे होतं. नेवशे कुटुंबात त्या नायगाव येथे जन्माला आल्या.
बरोबर आहे. त्यांच्या आईचं नाव तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्यांच्या आईचं नाव लक्ष्मीबाई होतं आणि वडिलाचं नाव खंडोजी होतं. आणि साधारणतः त्यांचं जेव्हा लग्न झालं सावित्रीमाईंचं महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत, तेव्हा सावित्रीमाईंचं वय किती होतं?
9 वर्ष आणि ज्योतिरावांचं 13 वर्ष.
अगदी बरोबर. ज्योतिरावांचं वय 13 वर्ष होतं आणि सावित्रीमाईंचं वय 9 वर्ष होतं. बरं ताई, सावित्रीमाईंनी जी शाळा सुरू केली, ही शाळा पहिली शाळा कुठे चालू केली आणि कोणत्या साली चालू केली, सांगता येईल कोणाला?
त्यांनी 1 जानेवारीला शाळा चालू केली भिडेवाडा, पुणे येथे भिडेवाड्यामध्ये चालू केली. भिडेवाडा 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 येथे चालू केली.
बरोबर ताई, नक्कीच आपण चांगली माहिती दिली आणि सावित्रींच्या लेकींना बऱ्यापैकी माहिती आहे. आपण पुढच्या वर्षी जेव्हा येऊन निश्चितच या सर्व गोष्टीच्या त्या उजळणी करून आलेल्या असेल. आणि सावित्री आजच्या जन्मदिनी तरी की ज्या ह्या सावित्रींच्या लेखी आज या ठिकाणी उभे राहू शकतात, त्यांच्याविषयी सावित्रीबाईंविषयी त्यांच्या लेकींना निश्चितच माहिती पाहिजे. आणि पुढच्या वर्षी तरी निश्चितच आपल्या या सर्व भगिनी सावित्रीबाईंविषयी सर्व माहिती गोळा करून आपल्याला नव्याने माहिती देतील, आपण अशी त्यांच्याकडून अपेक्षा करूया. ठीक आहे ताई, thank you, thank you very much.